आता राजांच्या बाजूचे दोनच कदीम पुराणे आणि बळजोर सरदार उभे होते. एका जावळी खोऱ्याच्या बेलगाड काड्यांचा मोर्चेबंद मुलूख आणि दुसरा बारा मावळातील कुणालाही दस्त न होणारा पावसाळा. खानाचा पाणलोट थोपवण्यासाठी पडत्या पावसात राजांना राजगड सोडणेच भाग होते. किल्लेश्वरीचे आणि भवानीचे दर्शन घेऊन राजे राजगडाच्या पद्मावती माची उतरू लागले. गडाच्या बंदिस्तासाठी फिरंगोजी नरसाळा, गोमाजी पानसंबळ, सिदोजी थोपटे ही मंडळी मागे राहणार होती. राजांच्या सांगती आपल्या वतनावर पाणी सोडून आलेले कान्होजी जेधे, नातेबंधातले बाबाजी भोसले, बाळाजी सिलीमकर, नेताजीराव पालकर, येसाजी मोरोपंत, तान्हाजी, संभाजी कावजी, सुभानजी इंगळे वगैरे मंडळी असणार होती. सारे गड उतरून शिवपट्टणात आले. राजे जिजाबाईंच्या दर्शनासाठी त्यांच्या हुजरातीच्या महालात गेले. जिजाबाई शंभूबाळांना काहीतरी समजावून सांगत होत्या. राजांना पाहताच त्या थांबल्या. शांतपणे चालत पुढे आल्या. त्यांचे पाय शिवून राजे बोलले. मुलूखबंदीसाठी आम्ही निघतो आहोत माँसाहेब. खान वाईला ठाण झाला. आम्ही प्रतापगड पकडावा म्हणतो. या, आता मागचा विचार धरू नका. दास्तानी असलेली मंडळी सोडू नका. सईबाई पडल्या नसत्या तर आम्हीसुद्धा खान बघण्यासाठी आलो असतो. त्याचा एक हिसाब आमच्या मनी अजून बाकी आहे. जाताना सुनबाईंना भेटा. क्षणभर जिजाऊ थांबल्या. शंभूबाळ, आबांचे पाय शिवा. जिजाबाईंनी बाळराजांचा खांदा थोपटीत सांगितले. शंभूबाळांनी राजांच्या पायावर डोके टेकले. त्यांचे खांदे पकडून त्यांना उठवून जवळ घेत राजांनी त्यांची पाठ हळुवार थोपटली. खान म्हणजे काय आबासाहेब? बाळराजांनी कपाळाला आठ्या घालीत विचारले. त्या अचानक प्रश्नाचे काय उत्तर द्यावे ते राजांना सुचेना. जो दुसऱ्याला खायला टपलेला असतो, पण ज्याला कुणीच खात नाही त्याला खान म्हणतात शंभूबाळ. जिजाबाईंनी राजांकडे बघत उत्तर देता देता बाळराजांना आपल्याजवळ घेतले. येतो आम्ही. राजे घोगऱ्या स्वरात बोलले. या, औक्षवंत व्हा. जिजाऊंनी उजवा हात वर उचलला. जय भवानी. शंभूबाळांनी विसरून राहिलेला मुजऱ्याचा भाग पुरा केला. सईबाईंचा निरोप घेण्यासाठी राजे त्यांच्या या महालात आले. महालातल्या मंचकाभोवती काजळी दाटली. चिरागदाने जळत होती. हळुवार पावलांनी मंचकाजवळ जाऊन राजांनी सईबाईंच्याकडे पाहिले. त्या डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांची सावळी चर्या चिरागदानाच्या मंद प्रकाशात फिकट उदास दिसत होती. ऐकता, आम्ही निघालो. सईबाईंनी डोळे उघडावेत म्हणून राजे बोलले. त्यांच्या बोलांनी गाढ ग्लानीतून जाग्या व्हाव्या तशा सईबाई जाग्या झाल्या. त्यांनी हसण्याची कोशिश केली. बाळ भेटले? क्षीण आवाजात त्यांनी राजांना विचारले.
हो भेटले. आऊसाहेबांच्या महाली आहेत. म्हणत राजे मंचकावर टेकले. त्यांनी सईबाईंच्या काष्टवत हात हळुवार आपल्या हातात घेतला. सईबाईंच्या हातातली सोन्याची कंकणे किणकिणत कोपराकडे घरंगळली. त्यांचा हलका हात हातात घेताना राजांना मन जडशीळ झाले. दोघांचेही बोल जबानीत जिरून गेले. काय बोलायचे, कसे बोलायचे, भाषा सरली होती. नुसते कड मात्र उरले होते. भोवती पेच दाटले होते. सई, राजांनी घोगऱ्या स्वरात साद घालताना त्यांचा हात थोपटला. कोंडी फुटली. शब्दलाटा वाहू लागल्या. हं, असा दिला नाही टाकायचा. आमचा मार्ग आता ठरला. पायाशी कधी काही मागणं नाही केलं. हे पाय समोर असताना दुसरा काही मागायचं नाही सुधारलं. आता हे पाय नजरेसमोर राहतील असं दिसत नाही, म्हणून एक मागणं घालावंसं वाटतं. बोलता बोलता सईबाईंना खोकल्याची उबळ आली. ती ओसरून देऊन राजे म्हणाले, कदा कचदिल होऊ नका. मनी असेल ते साफसाफ बोला, तुम्ही बऱ्या होणार. बाळराजांना आम्ही जन्म दिला, पण ओटभर दूध देण्यास आमचं आऊ पण थीट पडलं. आमची जागा घेण्यास कुणबीण असून धाराऊ आली म्हणून बोलावंसं वाटतं. सईबाई थांबल्या. क्षणभर त्यांनी पापण्या मिटल्या. त्यामागची काळी वर्तुळे राजांच्या उरात सलली. बोला सई, थांबू नका. राजांचा आवाज घोगरला. आमचे शंभूबाळ एकला जीव आज स्वारीच्या पदरात घातला. आता स्वारीच त्यांच्या आऊ आणि आबा. हे हे एवढंच आमचं मागणं. सईबाईंनी भरले डोळे लपवण्यासाठी मान फिरवली. त्यांच्या मिटल्या डोळ्यातून सुटलेले पानथेंब मंचकावरच्या बिछाईतीवर टपटप ओघळले. सई, आम्ही बाळराजांना तुमच्यासाठी बांधील आहोत. चिंता करू नका, येऊ आम्ही म्हणत राजांनी सईबाईचा हात बिछाईतीवर हळूवार ठेवला. छातीवरच्या माळेतील कवड्या प्रचंड वजनदार झाल्याचा त्यांना भास झाला. पाठीवर धुळलोट घेऊन मुलखात दौडणारे राजे सईबाईंच्या दालनातून पाठीवर त्यांच्या डोळ्यातील पाणलोट घेऊन बाहेर पडले. शिवा पट्टण सोडून राजांनी पुरंदर, तोरणा, मोहनगड, वर्धनगड, तुंग, तिकोना या गडांवरची जातीनिशी जाऊन कडेकोट मोर्चेबंदी उभी केली. कोसळत्या पावसात जावळीखोर चौक्या पहाऱ्यांनी आवळून बंदिस्त करून राजे खाशा मंडळींसह प्रतापगडावर आले. बाहेर गुंजन मावळ, कान कानंदखोरे आणि वेळखंडखोरे या मावळी मुलाखची पट्टी सरत्या पावसात भरता आली नाही होती. गुंजवानी आणि कानंद्यांच्या लाल पत्र्यांची बोटे सौभाग्य लेणे म्हणून तिने मळवटावर भरली होती. या मुलूकपट्टीला हवेत राहायचं खूप सोस. मळवट भरलेला असला की ती कैक मरणांना हसत हसत पदराच्या गाठीला बांधायला तयार. असेच एक मरण सईबाई राजगडावरच्या दारुणी महालात आपल्या पदराशी बांधण्यात गुंतल्या होत्या.
त्यांच्या मंचकाभोवती जिजाऊ साहेबा साहेब राजांच्या साऱ्या राण्यांचा राणीवासा, धाराऊ व सखू, रानू, अंबा या सईबाईंच्या मुली आणि सव्वा दोन वर्षाचे शंभूबाळ दाटले होते. शंभूबाळांचा छोटेखान हात आपल्या कृश हातात घेऊन सईबाई डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांच्या कपाळावर आडवे माखलेले सौभाग्य लेण्याचे कुंकू होते. ओठांत धारवणे ठेवलेले गंगाजलात न्हालेले सावळे तुळशीपत्र होते. महालातील चिराखदानाने काजळीत होते. त्या उदासमंद प्रकाशात सा साऱ्यांच्या मुद्रा फिरकमंद दिसत होत्या. राजगडाच्या उभार माथ्यावरचे आभाळ काळवंडले होते. मिटल्या डोळ्यांच्या सईबाईंना या कशाकशाचे भान नव्हते. त्यांची सोशीक सावळे मन आज एक आगळाच खेळ खेळत होते. आजवर मनाचा हा असला खेळ त्यांनी कधी कधीच पाहिला नव्हता. सईच्या असंख्य सावल्या पकडण्याचा ते प्रयत्न करीत होते. खेळ ऐन भरला आला होता. असंख्य सावल्या नाचत होत्या. सईबाईचे भान हरपत चालले होते. किती उदंड सावल्या! फलटणच्या मुधोजीबांच्या वाड्यातील परकरी सई, पुण्याच्या लाल महालात भोसल्यांची सुनबाई म्हणून आलेली बावरलेली सई, जिजाबाईंना आऊ म्हणून बिलगताना अगदी सहज त्यांची लेक झालेली सई, सईच्या नकळतच सईबाई झालेली सई, राजांच्या वाढत्या राणी वशाबरोबर थोरल्या अक्का झालेली सई, सखूच्या लग्नात सासूबाई झालेली सई, राजांचे मंत्री, सुभेदार, सरनौबत यांनी राणी सरकार म्हणून अदब मुजरे रुजू केलेली सई, राजांच्या पहिल्या वहिल्या बाळाची शंभूची आऊ झालेली कृतार्थ सई. किती किती म्हणून सावल्या सईबाईच्या मिटल्या डोळ्यात दिसत होत्या. पण त्यातील एक सुद्धा त्यांच्या हाताशी काही येत नव्हती. आम्ही आमची सावलीच हरवून बसलो की काय अशी त्यांना शंका आली. आपले सगळे सईपण जीवाच्या निराकन एकवटून त्यांनी स्वतःला कणाकणात चाचपून पाहिले. फक्त एक एकच सावली त्यांच्या हाताशी लागत होती, पण ती त्यांची नव्हती. ती होती राजांची, त्यांच्या स्वारीची. एका जागी क्षणभरसुद्धा न थांबणारी, सारखी धावणीची वरेजोड दौड घेणारी, सफळ न देता येणारी, येता येताच मोतीलागाचा ऐटदार तुरा इंदोळवीत पाठमोरी होणारी, डोळ्यांनीच सारे सारे बोलणारी, त्यांचे सगळे सावळेपण आपलेसे करणारी, जगदंब जगदंब पुटपुटणारी. त्या सावलीचे शिवदर्शन होताच सईबाईचे उरले सुरले भानही हरपले. त्यांच्या मस्तकांची भिंगरी गरगर फिरू लागली. आठवणींची वर्तुळे त्यांच्या सावळ्या मनाच्या सरोवरावर रेख लागली. जीवाची दिवली थरथरू लागली. आठवणींचे माप लवंडले. राजांच्या छातीवर कधी माथा टेकताना त्यांच्या गळ्यातील कवड्यांच्या माळेचा झालेला रोमांचकारी स्पर्श, स्फटिक शिवलिंगाची पूजा बांधणाऱ्या राजांच्या स्वारीचीच आपण पुढे होऊन पूजा बांधावी असा आलेला विचार, प्रतापगडावर शिवलिंगावरून उचललेल्या शंकर पार्वती आणि त्यांचा बाळ गणपती यांच्या खुणेचे त्रिदल बिल्वपत्र, पोटरी फोडून नुकत्याच बाहेर आलेल्या कण कणसासारखे वाटणारे आमचे शंभूबाळ. त्या सगळ्या आठवणी पार पलीकडच्या वाटत होत्या. आता त्या सावल्यांच्या आणि आठवणींच्या धुळीत त्यांना सई मात्र कुठे कुठेच दिसेनाशी झाली. दिसू लागला तो कपाळभर भरलेला मेनमळा, दोन बुटी आडवा रसरशीत मळवट. अहेवपणाचा शिवकर सौभाग्याचा त्या मळवटाचा आडवे कुंकू हळूहळू मोठे होऊ लागले. म्हणता म्हणता नगाऱ्या एवढे झाले. क्षणभर दुडदुडले. पुन्हा मोठे होत होत आभाळा एवढे झाले. आता ते त्यांच्या कपाळी काही मावत नव्हते. सईबाई सगळ्या त्या आभाळा एवढ्या कुंकवात कुठच्या कुठे विसरून गेल्या होत्या. ते कुंकू स्वतःशीच निळ्या बोलीत बोलू लागले. आपण बोललेले आपणच ध्यान देऊन ऐकू लागले. गडावरच्या दारुणी महालात उंबरठ्याआड राहून आम्हास हवं ते स्वारीच्या पायाचं दर्शन घेणं होत नव्हतं, म्हणून आम्ही हे रूप घेतलं. आता स्वारीचा घोडा आमच्या नजरटप्प्याआड कधीच नाही जाणार. दोन डोळ्यांनी खशा सांगती बोलणं मनभर झालं नाही, म्हणून आम्ही उभ्या आभाळाचे डोळे लेवून स्वारींना ऊर भरून बघत आहोत. आमचा ऐकला जीव शंभूबाळ पदरी टाकले. आता स्वारींच्या त्यांचा आबा आणि आऊ. कुंकवाला कसलं आऊ पण? जमलं असतं तर शेवटचा म्हणून एकदा या कुंकवाचा मळवट आम्ही स्वारींच्या पायधुळीनं भरून घेतला असता. आपल्या आभाळा एवढ्या मळवटाच्या रसरशीत लाल कुंकवात पुरती पुरती न्हावून निघालेली सतेज अशी राजांची रसर रसरशीत तांबडी सावली फक्त सईबाईंना दिसू लागली. स्वारीचे हे असं रूप कधी नजरेला पडलंच नाही. आता सईबाई साहेब फक्त एक क्षणभरही थांबू शकत नव्हत्या. वेळ झाला तर ती रूपभैरवी चैतन्याला लाल सावली हाताची निसटेल. त्या नुसत्या शंकेनेच त्या थरथरल्या. त्यांच्या कृश पायात कसले तरी उदंडबळ संचारले. त्या खड्या झाल्या. त्या सावलीचे पाय धरून ठेवण्यासाठी सईबाई भरल्या मळवटाने इतमामात चालल्या. त्यांच्या ओठातील तुळशीपत्र त्यांना रोखण्यासाठी क्षणभर थरथरले. पण सईबाई गेल्या कायमच्या. पार पार पलीकडे राजांचे सावळे सुंदर स्वप्न सरले. सईबाईंचा निष्प्राण हात शंभूबाळांच्या हातून निसटला. तो मायाळू कृश हात मंचकावरच्या बिछाईतीवर कसनुसा होऊन कोसळला. त्यांच्या ओठांतील हताशा तुळशीपत्र निसटून घरंगळत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्रावर ओघळले. महालात एकच आक्रोश उठला. चिरागदानाच्या काजळ्या ज्योती उरफटून थरारल्या. भिंतीचे घडीव दगड शहारले. आऊ आऊ म्हणून भेद भेदरट हात घालीत शंभूबाळांनी सईबाईंचा पडला हात उचलून गदगद हलविला. सगळा राणीवसा मंचकावर ओळंबून आक्रोशात आहे हे पाहून भांबावलेले शंभूबाळ थोरले आऊ म्हणत जिजाबाईंना एकदम बिलगले. धाराऊने बाळराजांना महालाबाहेर काढले. सरत्या पावसाला शिवाजीराजांचा भावगड ढासळला. एक मनाजोगा जमलेला मनसुबा वाहून गेला. मळवट भरल्या सईबाई नापरतीच्या मोहिमेला निघून गेल्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे सईबाईंचं निधन झालं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.